नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की चातुर्मासामध्ये शुभ मुहूर्त का नसतात किंवा शुभ कार्य का करू नये. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णूंच्या योग निद्राने चातुर्मास सुरू झाला आहे. यावर्षी चातुर्मास एकशे अठरा दिवसांचा आहे आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत चालेल. त्यानंतर एक नोव्हेंबर रोजी देवउठणी एकादशीला भगवान विष्णू योग निद्रामधून जागे होतील. विष्णूजी विश्वाचे नियंत्रण करतात, परंतु जेव्हा ते विश्रांती घेतात तेव्हा शिवजी विश्वाचा ताबा घेतात. चातुर्मासात शुभ कार्यासाठी कोणतेही शुभ मुहूर्त नसतात, परंतु हे चार महिने पूजा, मंत्र जप, सत्संग, शास्त्रवाचन, ध्यान यासाठी सर्वोत्तम मानले जातात. प्राचीन काळी चातुर्मासाच्या काळात संत आणि महात्मे एकाच ठिकाणी राहून भक्ती आणि तपस्या करत असत, कारण पावसाळ्यात नद्या आणि नाल्यांना पूर येत असे. अशा परिस्थितीत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे कठीण होते, म्हणून संत आणि महात्मे चातुर्मासात प्रवास टाळत असत आणि एकाच ठिकाणी राहून भक्ती करत असत. चातुर्मासात संपूर्ण श्रावण महिनाभर भगवान शिवची पूजा करावी. शिवलिंगावर दररोज पाणी आणि दूध अर्पण करावे. त्यानंतर जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाचा विशेष अभिषेक केला जाईल. त्यानंतर गणेश उत्सव, श्राद्ध पक्ष, नवरात्र, दसरा आणि दीपावली असे सण साजरे केले जातील. चातुर्मास म्हणजे नेमके काय? चातुर्मास म्हणजे चार महिने. हे आषाढ शुक्ल एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीपासून सुरू होते आणि कार्तिक शुक्ल एकादशी देव उठणी एकादशीपर्यंत चालते. यावर्षी चातुर्मास सहा जुलै ते एक नोव्हेंबरपर्यंत असेल. या काळात विशेष काय घडते? भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात. भगवान शिव विश्वाचे नियंत्रण करतात. धार्मिक दृष्टिकोनातून हा काळ खूप पवित्र आणि पुण्यपूर्ण मानला जातो. चातुर्मासात शुभ कार्य का केले जात नाहीत? तर भगवान विष्णू हे पंचदेवांपैकी एक आहेत आणि प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात पंचदेव पूजेपासून होते. जेव्हा भगवान विष्णू विश्रांती घेतात तेव्हा ते शुभ कार्यात सहभागी होऊ शकत नाही. या कारणास्तव लग्न, मुंज, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्यासाठी कोणतेही शुभ मुहूर्त नाही. तरी देखील आपण चातुर्मासात कोणती शुभ कामे करू शकतो? तर भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांची पूजा करू शकतो. श्रीमद भागवत, विष्णू पुराण पठण करा. ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा रोज जप करा. तांब्याच्या भांड्यात पाणी भरा आणि ओम सूर्याय नमः मंत्राचा जप करत सूर्याला जल अर्पण करा. जर तुम्हाला सूर्य दिसत नसेल तर पूर्वेकडे तोंड करून पाणी अर्पण करा. शिवलिंगावर पाणी आणि दूध अर्पण करा. चंदनाचा लेप लावा. बिल्व पाने आणि रुईची फुले अर्पण करा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. शिवपुराण किंवा भगवान शिवाच्या कथांचे पठण करा. बालगोपाळाचा पंचमृताने अभिषेक करा. बालगोपाळाला पिवळे वस्त्र, हार आणि फुले अर्पण करा. तुळशीसोबत लोणी, साखरेचा नैवेद्य दाखवावा. ओम कृष्णाय नमः किंवा राधा कृष्ण मंत्राचा जप करा.
हनुमानजी समोर दिवा लावावा. सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचे पठण करा. श्री रामचरित मानस पठण करा. राम राम नामाचा जप करा. गरिबांना अन्न, कपडे, छत्री, बूट आणि चप्पल दान करा. गायींची सेवा करा. गौशाळेला दान द्या. गरिबांना रेनकोट किंवा छत्री देखील दान करू शकता. चातुर्मासासंबंधीचे कुठले नियम आणि निर्बंध आहेत? यावेळी ब्रह्मचर्य, संयम आणि सात्विक आहाराला प्राधान्य द्यावे. विनाकारण राग, वाद, मांस, मद्य, सूडबुद्धीचे पदार्थ टाळावे. शक्य असल्यास एकाच वेळी अन्न खा किंवा उपवास ठेवावा. यावेळी ध्यान, योग आणि सत्संग करा. हा काळ विशेष का असतो? आध्यात्मिक शुद्धी, मनाची स्थिरता आणि धार्मिकता वाढवण्याची ही वेळ आहे. चातुर्मासात केलेले सत्कर्म सामान्य दिवसांपेक्षा अधिक पटीने अधिक फलदायी असतात. यावेळी उपासना आणि भक्तीमुळे जीवनात सकारात्मकता येते. तर अशा या चातुर्मासाचे पालन आपण सर्वांनीच करायला हवे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.